ना घरामधलं होम वगैरे सगळं साफसफाई केली आजीना. मी इथलं सगळं आवरून घेतलंय, विटा काढून ठेवलंय.
आईने लय भारी विटा काढल्या.
आणि ह्या विटांची आपल्याला तुळस बनवायची बरं का, वा- ओटा तुळशीचा. तुळस आपण रेडीमेड आणणार आहे, त्याच्या ओटा बनवायचा आहे हा खाली.
हा का? पण ते भारी होईल, कारण किंवा मचाच विटा तुळशीला
हम्म. नाही, गुरु गुरूंना सांगितलं की याचा वाट्याला यूज करा खाली.
हा हा, नाही, देवाच्या याचा वाटा हे आहे ना.
तुळशीचा तुळशीचा वाटा.
हा, तुळशीचा वाटा लय भारी बनवतोय.
त्या विटा साईडलाच राहू द्या म्हणे, एवढं त्याला वापरून टाका.
हे इथं लावून.
ठीक आहे, इथं ठेवू ना इकडल्या बाजू.
हा, इथं ठेवायच्या.
हा, कारण की त्या होमच्या
होमाच्या विटा आहे, शुद्ध पवित्र झालेल्या.
हा, पहा आता हे.
मग पवित्र बीट आहे ते.
हा, तुळशीला वाटा करायचं.
परत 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 अशी पद्धत काय
छान होईल. तुळस दारात तोंडाला तशीच राहिली ना. हे असं वाटा बनवला का तुळशीचं आतमध्ये वाटा ठेवायचं.
काय झालं तुला? लाग आला तुला प्यायचं चाय?
असं कोपऱ्यात तुळशी फुलं लय भारी भारी राहतं.
तू दूध प्यायचा?
तुळस लय भारी.
तोंडाला पाणी येतंय तिच्या असं.
तुळस दारात तोंडाला असली का सगळं इकडं वारं
तशी
तोंडाला पाणी आलं.
आपल्याला संकट नाही येत काही.
नाही बरं का? तू तर तोंडच लय भारी करती.
तुळस दारात तोंडाला असली संकट
लय गुल्लू लय.
हा.
चहा पिऊ.
तुमची दाढी टोचत तिला.
हा.
वीराला काहीतरी करायला जायचं होतं ना.
मंदिर
बब्बू, कसं वाटतंय तुला?
कारण
लय हवा येते वाटतं ना गाडीत?
करतो करतो.
कमी करा थोडस.
कारण ते आता सिटी मग दुसरं काही ऑप्शनच नाही.
बस बस,
विला विला विला, काय करतो तू?
थोडी खाली कर.
ते स्टीअरिंग दारा
वीरा लय खुश होती, खेळायचं असलं ना त्या बबला लय खुश आहे.
ते आम्हाला त्या सोयाबीन मध्ये
अमोल टेन्शन मध्ये,
वासच येतो ना.
अमोल टेन्शन मध्ये.
आमचं असं म्हणणं
म्हणलं आधी स्टेअरिंग धरा.
कसं कसं म्हणणं होतं सांग बरं, कसं होतं? थांब रे.
म्हणजे काम काम झालं का आपण पटकन तिथून निघून पटकन गेलो असतो. आता गाडीत गेलो मग कमाला पण निघायचे नाही, हे इथं झोप काढतील, पोरं झोपतील, मग टाइमपास होईल.
हा हा, ये संध्याकाळपर्यंत तिथंच बसती. हा हा,
बरोबर आहे. दाजींचं काही ख- म्हणजे असं खोटं नाही त्याच्यात.
तुम्ही सीसीटीव्हीत ऐकलं ना? सीसीटीव्हीत ऐकलं ना?
यांचा खबर दे, टाइमपास होईल, लवकर निघायचे नाही.
हा, म्हणून असं त्या कॅमेरा समोर बोलणे वाटत. बाई, मला तर लय भीती वाटत त्या कॅमेराची.
घरात सुद्धा शिव
हम्म.
तुला काय घेणार आहे?
आलाय आता बाबाच्या दुकानातून.
बाई, दोन दिवस हे झालेलं होतं
काय घेतलंय शिव?
तुला हात
भेटाना.
आणि आमच्या मॅडम बघा.
हात धरून हात धरून तिकडे जायचं मग.
हिला काय झालं आता?
काय घ्यायचं, काय घ्यायचं तुला?
तुला काय खायचं बाबू?
तुला
का का काय काय काय?
हिला पण घ्यायचंय. नाही, आमच्या विराला अजून खायला नाही भेटत.
आज नाही ना.
काय घ्यायचंय?
ते तर पाहिलं येईन बाई पप्पाच्या मागं लावून.
काय काय घेणार?
काय घ्यायचं? काय काय? मी येऊ, मी येऊ. काय घ्यायचं? काय ये याच्यात काही नाही, गाल हवा आहे याच्यात, गाल हवा आहे बाबो, गार हवा आहे त्याच्यात.
शिवदादांनी घेतलं ते मागत असं.
काय घेणार आहे?
तो तर पडून नाही द्यायची मला गाडीमध्ये बसायला.
पप्पाला बघ, आपल्याला अजून बापू काय घालणार?
नाही नाही, ते तुला येणार राहत.
ती इथंच उंदरावाने फोडून पाहतो पप्पा, आणि घरी गेलो याला उंदरानं फोडलं काय नाही याला.
परत पार्सल मग सोडून
हा, आणि वरून सकाळी पण म्हणे, अरे इथं थोडं बॉक्स आहे बरं का याला, सगळे चेक करून पाहतो हा पप्पा.
काय डायपर आहे नाही?
इथं ऑडिटला आहे काय नाही इथं?
अमोलला काय म्हणतो आता? झालं ना, भागलं ना त्याच्यावर, त्याला काय आता जायचं लगेच घरी.
ठेवलं होतं.
मम्मी ना की साफसफाई केली बाबा आज.
लहानपणीचं असं तुरु तुरु पळायचं. ओ आईस्क्रीम कोण आज याच्यात
फार घर नुसतं मस्त आवरलंय, पण लावून ठेवल्यामुळे थोडं स्मेल यायला लागली.
भाजी येतोय मातीचा.
हम्म, मातीचा स्मेल.
ती खिडकी उघडायला पाहिजे.
खिडक्या बिडक्या.
माझी विला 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 विरा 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 कोणी विला विला.
अरे पुढं कपाट आहे आज. तर आज पोर आले लय दिवसातून घरी.
आणि मम्मी नाही आमच्या आधी आली होती.
तुला अंडा खायचा?
जुळी बांधेलच होती का?
खायचं का अंडा?
बांधली,
उकडा बांधेल.
नाही, बांधेल बांधेल होती.
सोडून ठेवायची जोडी.
अंडा खायचा?
सावंत तर आता आहे ना मस्त सगळ्यांना कोल्ड्रिंक्स आणली. परत आशूला एक कोल्ड्रिंक्स, त्याच्यानंतर दिदूला काय घेतलं दिदू तू? वेब तुला किंमत नाही विचारली, म्हणजे तू किंमत करू राहिली.
पाच रुपयाचा कुरकुरा.
आणि इथं सॉफ्ट ड्रिंक आहे थोडीशी,
मी
सोया स्टिक आहे.
ठीक आहे.
आणि इकडं कोल्ड्रिंक्स आहे. शिवना कोण खाला, एक पाण्याची बाटली आहे, जावयाची ठेप, पोरींची ठेप.
त्या दिवशी लोक एक एक दिवस एक बाबा घर पहिला आला तो यांना म्हणतो तुम्ही पोपट भाऊचे पोरग आहे ना.
मग पोरासारखं
ते तर जाऊ दे.
वीस बस्ता, बारा बस्ता.
याच्यामध्ये अं, काळे मणी घालायचे प्लेन.
हा, आणि किती दिवस वापरतो आपण?
हा.
मनगटाला किती लागत?
असे दहा असलं, बारा असलं आपल्या
पाच पाच घालायचे का सहा सहा घालायचे?
अकरा आहे, अकरा.
अकरा अकरा आहे का?
अकरा अकरा मोठे झाले. हा का?
काय आहे का?
आई मग रिंग मोडायची.
कशी बघते ती अशी बघते कशी.
हा.
इकडे शिवला चेन घेतली चांदीची. कोणती घेतली रे?
मी चांगलं वाटत नाही.
ज्याच्यात ना अशी घाण गुतणार नाही, काळी होणार नाही असं काही है ना?
मीच प्लेट.
नाही, चांदी लवकर काळी पडते ना.
तो आपोआप आता नाटकं करू राहिला. घातल्यावर चांगला का त्याच्या कधी
याच्यात ठेवू ट्रे मध्ये.
हा भारी दिसल ना मग जरा. शिवसाठी ना मस्त अशी चांदीची चेन घेतली दीदीना.
आपलं ताटण दे.
ताटण ते तिकडे गेलेले ना घेऊन.
यायचं
ते आताही पॉलिश करून ये.
छी.
हम्म, ते जरा थोडस हे होतं ना त्यामुळे. गेले का ते घरी गेले ते? मस्त आला रे असं.
त्याला काय भैया पावडर नाही खरी, चोरलं तरी निघून जातं ते.
कशाने?
भैया पावडर भांडी घासायचं पावडर, भैया पावडर भांडे घासायचीच पावडर आहे ना.
आमच्याकडे थोडंसं द्या ना मग, आम्ही घरी चोळत बसतो.
तांब्याचे भांडे साफ करायला आणतो ना आपण, ती भैया पावडर.
हा म्हणजे ती तिला काय बोलतात ते वेगळंच काहीतरी बोलतात ना, पितांबरी.
नाही नाही, भैया पावडर बोल.
पितांबरी भैया पावडर.
तीच असती का म्हणजे पितांबरीने चोळायचं का?
त्याने पाणी फक्त धुतलं ना तरी काळी घाण निघून जाते.
हा हा नो.
देते पिशवी काढून दे.
पावती दे त्यांना.
तरी पण इथले नाही निघले रे दादा.
काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला, प्युअर असतं ते.
थोडंफार निघत.
हा ना
कधी काही वाटलं तर आपण इथंच आहे.
ना ग्लास आणि चमचा जरा जास्तच चमकतोय, प्लेट थोडीशी.
ते तापवलं का त्यालाच ते होईल. पण त्याला वेळ नाही म्हणा आठ तास त्याला.
हा फुल.
गरम टाकायचंच नाही
हा हा
हम्म.
काय टाक त्याला काय होतं?
मस्त आलंय.
नाही, याचं किती वजन आहे?
एकशे सात ग्रॅम, अकरा बारा थोडा कमी.
आणि ग्लासचं किती होतं?
ग्लासच सव्वा चार होत.
सव्वा चार बारा.
फोन पे समोर असेल.
दादा हे पत्त्या स्कॅनर घे.
स्कॅनर दे दादा.
चेंज झालं का?
हा.
नाही त्याचं वजन तर.
प्लेट.
पोहे खायचे बरं त्याच्यात.
ह्याच्यात पोहे खायचे.
यात पाणी घ्यायचं आणि हा चमचा आहे.
मी पिशवी काढते.
दूध प्यायला.
हा पोहे खायला.
आणि आणि नाही प्रियंकाने घेतलं.
हे हे असं आहे, हे असं आहे आणि हे असं आहे.
नातीचं काय किती कौतुक.
मग असं असं दूध होतायचं. मग
नाही याची याने पोहे खायचे आणि ठसका लागले पाणी प्यायचं तुम्हाला.
असं
पप्पासाठी का?
हा
त्या वीरासाठी.
दूध लय खुश झाली.
हा.
आणि दीदीनं तर डायरेक्ट दोन तोळे चेन घेतली वीराला.
दीदीने पण घेतले शिवडाचे दाखव ना.
थांब ना थांब. हा
आणि नाही प्रियंकाने घेतले वीरासाठी हातातले
सोन्याचे मनगट्यांचे मणी.
सोन्याच्या मनगट्या, भरीव मनगट्या घेतल्या आणि
एक चैन आहे.
हम्म.
हे माय ना याचे ब्लर ब्लर येतं का?
पापा बाय वाजून पाहतो वाजवतात काय.
हा आणि या शॉप मध्ये घेतली.
चाल घरी जाऊ.
ते चांदीच.
पिशवी काढू तिची.
चला आता जायचं घरी, टाइम झाला. राहिलं घरी
झोपले.
त्याला काय तिथं नव्हतं घ्यायचं नव्हतं, त्याला घ्यायचं नव्हतं.
मग तिथं काय त्याला होत होत.
हा
किती हुशार पोरं आहे, असे पोरं जन्माला यावं. बापाचा आणि आईचा खर्च नाही करायचा.
त्याला पैसे घालून त्याला वाटलं असेल त्याच्या ऐवजी गाडी आली असेल.
मामा गेली पुण्याला. हा खरंच गेली. तर संध्याकाळचे ना आता साडेसहा वाजले ना, अजून इकडंच आहे आम्ही गावातल्या घरी. आणि इथं सगळ्यांचा चहा पाणी चालू आहे, नाश्ता चहा पार्लेजी बिस्किट.
आता आम्ही चहा बी प्यायला जाणार आहे. चहा पेलो का आता फक्त आईच आहे तिथं.
हा का. आणि भार्गव पण इकडे झोपलाय,
आईन कामावाली.
आई आई नाही आली कामावाली.
सपू इकडे चहा घेऊन राहिली.
तिला किती आनंद होतो की राहिल्यावर रडत नाही, काहीच नाही.
तिला लय मजा वाटते. वीरा ए बाबड
तिला आणि शिवला लय मजा वाटली पण
आहे ना, शिवला तिला लयच मजा वाटत या घराची.
लय मजा येते तिला.
शिवडा बाप खुश झालाय.
शिवड्याला विचारा निघायचं का?
शिव चाल रे, शिव चाल,
नको म्हणतो शिव, म्हणतो इथंच राहायचं.
शिवडा चालत्या बंगल्यात जायचं आता. बंगल्यात जायचं.
गा जायचं चला आवरा.
हा, जायचं ना?
यायचं
जायचं का नाही? जायचं का नाही तिकडं?
इथं थांबायचं का जायचं?
तिकडे यायचं का नाही? इथं दुकान जवळ आहे ना बाबा, मग कशाला तिकडे यायचं?
तर सपना आली आता गावातून, जरा पप्पाला लवकरच घेऊन आले, नाही तर आमचे पप्पा डायरेक्ट अकराला येत असत्या.
हा
पप्पांचा ते सरकारी जॉब आहे ना,
मला काय माहित पप्पाला अकराला जायचं ना, मी
सर
सरकारी जॉब आहे पप्पांचा, अकरा वाजता सुट्टी होती.
थांबले असते.
हा, उलट लवकर आलो.
आज थोडे लवकर त्यांनी त्यांनी ना दोन तास रजा टाकल्या,
मग तू म्हण, मला म्हणलं असं मी राहिलं असते.
हा.
ड्रेस कोणी घेतला भारी आहे.
तास लिहून दिले.
हा,
ड्रेस कोणी घेतला भारी?
भारी.
आपला तो गेल त्या दिवशी.
हा, कोणी घेतला?
मीच घेतला.
मम्मीने घेतलं असं, मम्मीला ऐकायचंय मम्मीच्या.
हा,
घेतला कोणी? मग कोणाचा आहे? बहिणीचा?
हम्म.
बहिणीच आहे, पप्पाच्या आत्या. कधी शिवला?
अगं मग आली पण लक्ष नाही केलं
कालच शिवला.
हा, कालच शिवला होता.
ना आत्याला एखाद. ते ती टोपी काय ती ती साडी कोणती आहे ती अशी?
कोणती?
ती ती जिजाला द्यावं लागल, मंगलाईला द्यावं लागल.
ना मिस्टर डाळ भात बनवते. मिस्टर म्हणले मला कोणाच्याच हातची डाळीची फोडणी आवडत नाही, मी माझ्या हातानेच बनवणार.
ए, त्या नारायण साडी नाही तेव्हा ती साडी माय भज्याचं पीठ आलं ना.
हा चालवते.
साडी ते आई बरी नाही का मला तिच्या नातीच्या नाताचं लग्न झालं ती साडी.
तुम्हाला कोणाच्याच हातची डाळीची फोडणी आवडत नाही का?
तुला तुला आवडत कधी?
खरं म्हणजे नाही का, मी म्हणलं मला रात्री डाळ भात नाही आवडला, मिस्टरांना वाटलं आज मीच बनवतो, माझ्यासाठी बनवला ना.
त्याला केलं
पप्पा कशा पाहते.
आता नाही उठायला आता नाही नादी लावायची. नंतर आता त्याचं झोपलाय खेळायला लागला का मग घालायचं.
तिला खायला सुरुवात करू. रात्री खरंच पांचट लावलं. पप्पाला काय म्हणतात, फोडणीच द्यायला नव्हती रात्री चांगलं. पाय पांचट लागला रात्री मग आळणी पण पांचट लागलं.
पप्पाला आवडला होता, मला म्हणते मी. पप्पा तुम्ही बनवायचे काही मम्मीसाठी स्पेशल?
त्याला लय
भजे बनवायचे ना.
पप्पा म्हणलं काही बनवायचे का मम्मीसाठी?
ए बाय, पप्पाला भजी बनवायची ना.
नाही नाही, पप्पा बनवायचा काही तुझ्यासाठी?
माझ्यासाठी मग पहिले पावडे भजे पप्पाच बनवायचे.
हम्म. मी सांगते ना पप्पा काय काय बनायचं, खिचडी, पावडे, भजे, हे तिचं आयटम.
हा, कारण मी मशीनवर बसेल राहायचे ना.
पप्पा तर काही सांगत नाही.
त्याला काहीतरी खाऊ.
पप्पाचा मूड ऑफ.
पप्पाचा तोटा केला चार तीन तास होता, काय राहील.
मी काय नाही तोटा केला. पप्पा जर म्हणले असं मला का नाही आता
नाही नाही, पप्पाच मला म्हणत होता सपूच आवरू द्यायचं घरी जाऊन.
मी झोप ह्यो झोपेला होता बाई.
हा ना, तवा निघून आले ती काय स्वतः.
पप्पा काय बनवायचे सांगा ना, काय बनवायचं स्पेशल?
हा, पाणीपुरी.
पिठलं.
ए, आता काय चाललंय आता
पाणीपुरी पिठलं मला लक्षात नाही.
काय लगेच गरम, पण लय भारी मसाले भात राहायचा तो. काय असं तसा नव्हता राहत, लय छान राहायचा तसं.
हा बाई, अजून आठवतो मला. किती बार राहायचं खरंच आहे ना.
आता नाही होत तसा भात. पप्पाला आता येता नसन.
आणि शिवाय आपण कुपनच्या नावावर वापरतो.
येत असला तर हा म्हणणार आहे कोणी.
आता विसरलो मी.
आणि त्याच्यानंतर ना हे बनवायचे पाववडे,
ए मीठ कोणी पाहिजे? ताटाचं मीठ नाही.
टाकायचं पण
भजे, सप अजून काय का एवढंच यायचं आमच्या पप्पाला, दुसरं नव्हतं काही येत.
तेवढंच पावडे भजे.
बघा बरं.
नॉनव्हेज कधीच नाही आवडत आमच्या पप्पांना.
अहो, ते अकरा शिवाय येणार नाही काही जरी झालं तरी.
कोण?
आणि काही आणणार नसतं रस्त्याने.
हम्म.
का बर
कधी उद्या?
अकरा वाजे वाजल्यावरच येणार
का बर काही नियम आहे का
कधी?
उद्यापासून.
तसा?
नियम आहे, नियम
का बरं?
बाबांनी सांगितलं नाही का जास्त कष्ट करा म्हणून.
पप्पा म्हणते, पप्पा म्हणते दुकानातून उद्या अकरा वाजल्याशिवाय. आज मूड ऑफ झाला ग सपे, पप्पाचा मूड ऑफ झाला.
गॅस कमी करा.
मी म्हणलेच नव्हते जायचं आपल्याला घरी. मी याला बळच उठून घेतले.
पप्पाला वाटलं असं चला बाई आपली लाडकी लेक आहे इथं.
आई तू राहिली काय?
अगं मी याला बळच उठून घेतलं, म्हणलं पप्पा जायचं असं बाई घरी जेवण करायचं.
पप्पाला वाटलं लाडकी लेक आहे असं. आणि जावायचं पटत का तुझं आणि पप्पाचं पटत?
पप्पा पळूनच गेला डायरेक्ट.
आमच्या पप्पाने
जावा जावायचं मा नाही पटत बाई. जावाई मला काय म्हणत बोलत नाही. जावाई जावाई गरीब आहे ना मला.
आमच्या आई पहिले ना अशी म्हणजे एकदम डॅशिंग राहिली, डॅशिंग. आता थोडीशी हे झाली.
एक एका गोष्टीवरून बोलायची आई प्रत्येकाला.
आई जरा थोडी शांत राहायचं.
भाकर करायची.
अगं माई,
खेळायचं ना.
हम्म.
सोनूला म्हणलं सोनू सोनू मार ना मार केलं नाही, सासरी केलं आकडा मार केलं बुवा काय म्हणली काय सोनू किती छान कलर आला ग तुला आता इकडं आल्यावर.
हा हा
बाई दोन तीन दिवसच आली तर छान कलर आला.
हा बाई खरंच
अशी किती मजा असली तरी थोडं ते सास मार ते मारच राहते.
माहेर ते माहेरच राहत नाही का,
सासरी आहे ना थोडा काळजीतच राहतो माणूस असं.
फरकच पडतो माहेरचा.
आणि मग खूप आता पण पोरीच्या जातीला करावंच लागत, तिला करावंच लागत.
सासरी जावाच लागत.
ते नाही म्हणले का माईनी म्हणजे चांगलं म्हणजे असं हे केलं.
काय ग?
मगाशीच म्हणत होती बाई, म्हणली आणतो कॅमेरा आणि मला बोलायचंय.
म्हणलं ना.
तो नाही म्हणले का बरं झालं बाई तुम्हाला येणं जाणं चांगलं झालं.
अगं
हा तर आहे ना इकडे आहे ना.
ए असं अश्विन माय मावशीला माहिती बघ.
काय
त्याला कार्टून लावायचे.
काय लावायचंय?
कार्टून.
कार्टून रिमोट कुठे आहे मग?
तिकडे वाटतं किचन मध्ये शोधून
जा काका कोणच्या असन तर. वीरा नाही तर लय मस्त खेळती
भजे म्हणलं पाव घेऊन पळाला काय पप्पा लगेच.
मावशी सोबत, काका सोबत. काका आता बिझी झाले.
तरी म्हणलं हे आले कसे एवढे लवकर?
हा
अरे भजे म्हणून पप्पा आठलाच घरी.
हा बरोबर.
तरी म्हणलं पप्पा एवढ्या लवकर चप्पल घेऊन येऊच शकत नाही.
फेवरेट आयटम, फेवरेट आयटम पाव भाजी असले तरच पप्पा लवकर घरी येत्या.
म्हणलं असतं तू इथं बस.
लाईटीचे उजेड घेऊन कपडे
नाही नाही नाही
एकदम खरं आहे. चला मला पीठ कालवायचंय, जायची भजी लावून. आमचा पप्पा परत चिरडायचा आमच्या.
या इकडे बाय, इकडे पाव आणले पप्पांनी, इकडे बघ.
नाही मी सांगितलं फोन करून.
याच्यामुळे पप्पा घरी आला.
फोन करून सांगितलं पाहिजे तुझ्याच हातचे आवडत सगळ्यांना.
हा ना दे ना मग मिरची पावडर, मीठ, पाणी.
मिरची पावडर, मीठ, सोडा आहे ना.
बस एवढे.
हा मस्त. बाकीचं स्वयंपाक
कोथिंबीर आहे का आपली?
नाही ना.
नाही काय?
मम्मीने मीठ टाकलंय का
अरे मीठ टाकलं का नाही आता इथं?
नाही नाही मीठ नाही टाकलंय ग. मग मी काय टाकीन मीठ.
मग मिरची पावडर नंतर टाकून ठेवलंय.
थोडं पाय, थोडं किती शिजलंय इकडं. नाही तर या ठिकाणी असेच चालले भजे आणि बराच स्वयंपाक रेडी झालेला आहे. इथं आपली शिमला मिरची शिजून झालेलं आहे तिचं. त्याच्यानंतर इथं भात बनवलेला आहे. इथं आपल्या पोळ्या आहे. त्याच्यानंतर इथं बनवलेली डाळ, ती गरम आहे ताट खूप. डाळ बनवलेली आहे. डाळ भात शिमला मिरची आणि इथं भजी चालू आहे. आणि भज्यासोबत आहे अशी काय रे,
काय पाव?
भज्यासोबत पाव पण आहे. तर चला.
आपण वडे पावच खाणार आहे.
कोण तू का?
डाळ भात सोडा.
कायला पाव खाते काय ना
आपल्याला चपात्या नाही आवडत.
खरंच.
मला ते घरीच खाऊ वाटलं होतं तिला मागच्या वेळेस सारखं, पण म्हणलं जाऊ दे आता.
हम्म. हम्म.
त्याला तर आपल्याला नाही मिस्टर भजे सोडायला लावले.
ट्रायल घेऊन बघ म्हणलं शिजलं का नाही, आपलं तापलं का नाही.
पण दिसतं ना आपल्याला, कळतं ना तापलं का नाही.
बरं ठीक, सॉरी शक्तिमान.